साधू संतांच्या हस्ते शिवछत्रपतींचा दुग्धाभिषेक सोहळा संपन्न. मुरबाड तालुक्यातील म्हसा येथील शिवछत्रपतींच्या पुतळ्याला सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीचे औचित्य साधून साधू संतांच्या हस्ते दुग्धाभिषेक करण्यात आला. ठाणे जिल्हा शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दरवर्षी शिवरायांच्या पुतळ्याला शिवजयंतीनिमित्त दुग्धाभिषेक करण्यात येतो. त्याप्रमाणे यावर्षी संगमेश्वर मठाचे मठाधिपती योगी गोपीनाथ महाराज व डेहनोली मठाचे मठाधिपती बालयोगी निर्मलनाथ बाबा यांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून जयंती साजरी करण्यात आली. संबंधित कार्यक्रम शिवजयंतीचे अध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी धर्मकार्यासाठी साधू संत असून राज्यकर्त्यांनी राजकारण व समाजकारण पाहावे असे मत चेतनसिंह पवार यांनी व्यक्त केले. संबंधित कार्यक्रमाला पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष जयवंतांना पवार, सरपंच दिनेश कुर्ले, महिला अध्यक्ष संध्या कदम, दिलीप कराळे, नेताजी लाटे, पंडित महाराज, संजय कुर्ले, विलास बुवा घागस, भूषण धनगर, बाळा डामसे, कुर्ले सर मान्यवर उपस्थित होते. तर अनिल शिराटे, अरुण कुर्ले, रमेश कुर्ले, दिलीप शेळके, अनिल काळेकर, चेतन बिराडे, महेश वाघचौडे इत्यादी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये विशेष मेहनत घेतली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.